जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्ष मोर्चे बांधणी करत आहेत. श्रीवर्धन तालुक्यातील अनेक तरुण कार्यकर्त्यांनी शिवसेना ठाकरे गटात जिल्हा प्रमुख नंदू शिर्के यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश केला.
जय महाराष्ट्र. आज दक्षिण raigad जिल्ह्यातील श्रीवर्धन या तालुक्यामध्ये श्रीवर्धन शहरातल्या अनेक शिव कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जाहीरपणे पक्षप्रवेश केलेला आहे. आणि ह्या पक्षप्रवेशमध्ये खास करून ज्यांनी मेहनत घेतली ते आमचे श्रीवर्धनचे उपतालुका प्रमुख जुनेदभाई दस्ता, त्याचप्रमाणे सुजित सुजितभाई भोकरे, त्याचप्रमाणे तालुका प्रमुख अविनाश कोळंबेकर, उपतालुका प्रमुख सचिनभाई, त्याचप्रमाणे शहर प्रमुख चापेकर, संघटक आमचे कदम साहेब, आमचे डॉक्टर साहेब, ह्या सर्वांनी प्रचंड मेहनत करून ह्या मुलांना भाग पाडलं की या ठिकाणी शिवसेनेमध्ये त्यांना ते शिवसेनेची बाजू समजावून सांगितली आणि शिवसेना नेमकी कशा पद्धतीने शिवसेनेची वाटचाल भविष्यामध्ये आहे या सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर त्यांनी स्वतःहून शिवसेनेमध्ये जाहीरपणे प्रवेश केलेला आहे. मी जिल्हा प्रमुख म्हणून त्या सर्व शिवसैनिकांचं खास करून स्वागत करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो. भविष्यामध्ये त्यांनी संघटनेवाढीसाठी प्रचंड परिश्रम घेऊन ते संघटना वाढवतील अशी अपेक्षा करतो आणि तूर्त थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.